अक्रोड आहे बघा, कसं आहे, ब्रेन सारखं दिसतं का नाही? हे ब्रेनसाठीच असतं. ही बाई खात ना.
मला त्याने उलटी येते प्रीतम, शपथ.
अगं तुझे गुडघे मजबूत होतील त्यांनी.
मारेला नाटक करू नका जास्त.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya k Pritam YouTube चॅनलमध्ये. दिवस दुसरा. अजून मी तुम्हाला घर दाखवलं नाहीये. आम्ही जे नवीन घर घेतलंय, नवीन म्हणजे भाड्यानेच घेतलंय,
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
बट सध्या तरी आम्ही घेतलंय, तर ते घर आम्ही तुम्हाला दाखवू. त्या अगोदर आज म्हणजे मी आता ड्युटीला चाललोय, पहिला दिवस आहे माझा. मस्त सकाळी उठून ताट फाईट एकदम आंघोळ गेली, घरात गॅस वगैरे सगळं आणून ठेवलंय, बट सिलेंडर नाही आहे आणि आता सिलेंडरची सोय करायची आहे. त्या अगोदर आहे बघा नाश्ता, माझ्या बाईला नाश्ता द्यावा लागतोय पहिले मला. मस्त इडली आणली, इथे खालीच आपल्या घरासमोरच इडलीचा आहे. सो मग तिथून इडली घेऊन आलो आणि आता तिला नाश्ता दिला सगळ्यात पहिले. दुसरं काही तिला पचत पण नाही आहे सध्या, तर त्यामुळे मी तिला बोललो की आता पहिले आपण काय करू, मी दुपारी येईल जेवणाच्या सुट्टीत आणि तिथून मग आपण सिलेंडर वगैरे घेऊया. त्यानंतर सगळं भाजीपाला पण भरावा लागेल. दोन तीन दिवस शिफ्टिंगचे खूप जास्त मेहनत घ्यावं लागते, आहे का नाही?
हम्म.
सो खूप जास्त मेहनत घ्यावं लागते. आणि
मला बाहेरचं पचत नाही काहीच, म्हणजे काहीच नाही. आता इडली माहित नाही पचते की नाही.
हे पण ॲक्च्युली बाहेरचंच आहे, बट आता सगळ्यांमध्ये सेफेस्ट ब्रेकफास्ट तोच आहे आणि हेल्दी आणि हेल्दी ब्रेकफास्ट आहे.
सेफ हा, आणि स्टीमवर बनवलं आता, हा हेल्दी.
सो
त्याच्यामुळं मी बोलली प्रीतमला पटकन सिलेंडर आणलं का, म्हणजे मला जेवण बनवता येईल घरी आपला, म्हणजे जसं.
आणि हे बघा हा पसारा सगळा असाच आहे, पूर्ण सामान आणून ठेवलेलं आहे आपण. त्याच्यानंतर हे बघा दाखवतो, हे बघा असं सगळं मेसी झालंय पूर्ण. अजून अरेंजमेंट बाकी आहे, अरेंजमेंट करायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर मग मी तुम्हाला Home tour पण देतो. तर आज मी तुम्हाला आम्ही कोणतं घर घेतलंय ते दाखवणार आहे, कसं आहे घर, सगळं अरेंजमेंट करूया. त्यानंतर मी तुम्हाला Home tour देतो ह्याच व्हिडिओमध्ये. तर पूर्ण बघा ब्लॉग आणि नक्की घर आवडलं की नाही ते पण सांगा. गॅलरी खूप मोठी घराची, हा तुम्ही पण बघा. गॅस मी आत्ता लावला, सिलेंडर नाही आला, फक्त गॅस म्हणजे शेगडी जॉईन केली आहे.
सिलेंडर नाही आला अजून. आता मी किचन हाताने घासते, पण मला याच्यासाठी खूप मेहनत लागली आहे. किती इझी असतं ना जर माझ्याकडे याच्यासाठी काहीतरी सोल्युशन असतं वेगळं, एक मॅजिक किंवा मग एक माझं स्ट्रेस कमी करण्यासाठी आणि माझं काम वाचवण्यासाठी. शिफ्टिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं म्हणजे ते घर घर साफसफाई करणं.
आणि त्याच्याहून डेंजर असतं म्हणजे टॉयलेट आणि बाथरूम क्लीन करणं. आणि तुम्हाला माहिती आहे, हम्म आत्ताच प्रियाने जस्ट किचन साफ केलं, बट तुम्ही तर पाहिलंच तिच्या हात किती दुखले आणि तिच्यावरती स्ट्रेस पण खूप आला.
आणि मला एकदम स्वच्छ लागतं टॉयलेट आणि ते
आता बाथरूम घासायचं म्हणजे खूप कठीण काम आहे आणि यामध्ये मेहनत पण तेवढीच लागेल, पण तिचा त्रास कमी करण्यासाठी मी तिच्यासाठी एक सोल्युशन आणलंय.
कसं आपल्याला पूर्ण क्लीन केल्याशिवाय आपण काय आंघोळीला पण जात नाही, रूम मध्ये व्यवस्थित आपल्याला करमत पण नाही. सगळी साफसफाई झाल्याशिवाय.
आणि आणि मेन म्हणजे काय, आता तुम्हाला माहिती आहे प्रियाची प्रेग्नन्सी आहे, मी पण आता ड्युटीवर निघतोय, बट प्रिया बोलली की थांबा पाच मिनिटं, आपण पहिले क्लीन करून जाऊ. टाइम वाचवण्यासाठी परत एकदा सांगतो का काही गोष्टी महत्वाच्या असतात.
गरजेचे असतात. मला पर्सनली खूप आवडले. बाथरूम बघा किती खराब झालेलं आहे.
बघा
ऍक्च्युली सिमेंटचे डाग वगैरे सगळं काही आहे, वरच्या लाद्या वगैरे पण खराब आहेत. आता हे सगळं क्लीन केल्याशिवाय मला काय बाथरूम मध्ये आंघोळ करण्याची इच्छा होणार नाही, कारण की मला बाथरूम आणि किचन एकदम स्वच्छ लागतं.
चेन पडणार नाही. बरोबर.
सगळ्यात जास्त बाथरूम स्वच्छ पाहिजे मला.
हम्म सो आता पहिले आपण क्लिनिंग करूया, याने तर पाणी बाहेर काढू आपण वायपरने. बट आता प्रिया तू आहे ना वाकून आता सगळं घासून घे. हा
नाही नाही, ती गरज नाही पडणार आता.
<laughs> का बरं,
<laughs> माझं काम खूप इझी झालंय, जाम इझी झालंय माझं काम.
कशामुळं?
दाखवते ना, चला. <laughs>
चला बघा मॅडम मस्त उतरले आहे रंग रणांगणात. लिक्विड टाकणं चालू आहे, फ्लोअर क्लीनर, पूर्ण फ्लोअर क्लीन करून टाकू आता एकदम झकाझक.
येस,
आता तुम्ही सांगा एवढ्या अशा म्हणजे प्रियाच्या ह्या हालतमध्ये तर तिने किती हे काम करावं बरं, पण हे काम तिचं कमी व्हावं, तिला जास्ती त्रास नाही व्हावं म्हणूनच मी काही प्रोडक्ट्स यूज करतो आणि त्यासोबत मी तुम्हाला पण सांगतो, तुमचे एफर्ट्स कमी करता आणि तुमचे कामं इझी होऊन जातात, त्याच्यामुळे आपण हे दाखवतोय. चला आता काम उरकून घेऊया. याला पाच मिनिटं राहू देते का?
नाही थोडस ओलं करून घेऊ ना.
हम्म
आता मी तुम्हाला खरं मॅजिक दाखवते. हे बघा, मॉप आहे का? नाही. ब्रश आहे? नाही. बघून घ्या तुम्ही पण काय आहे नेमकं. हे आहे Agaro royal electric spin scrubber. आता हे माझं काम बघा किती इझी करता. स्टार्ट. हे बघा, आ, आ, हे बघा, हे बघा. वाव, मस्त ना प्रीतू?
मग
हे कॉर्डलेस आणि रिचार्जेबल आहे. ॲडजस्टेबल हँडल आहे म्हणून याची हाईट आपण पाहिजे तशी ॲडजस्ट करू शकतो. एकदम लाईट वेट आहे. यामध्ये दोन स्पीड ऑप्शन सोबत पॉवरफुल मोटर दिली आहे. Low speed three hundred R P M आणि high speed four hundred R P M इतका आहे. टाईप सी चार्जिंग पोर्ट आहे. फक्त तीन ते चार तासामध्ये फुल चार्ज होऊन पूर्ण साठ ते नव्वद मिनिट आपण हे यूज करू शकतो. I P x फायने वॉटरप्रूफ आहे. आता हे बघा, या टाईल्सला पूर्ण सिमेंट लागलेलं आहे, तरीसुद्धा इतके इझिली सगळं काही निघालं एकदम व्यवस्थितपणे. आणि खरंच निघतंय की नाही याचा रिझल्ट नक्की तुम्ही लास्टला बघा. यासोबतच सात टाईपचे ब्रशेस येतात जे आपण मल्टीपर्पज यूज करू शकतो, जसे की बाथरूम फ्लोअर क्लीन करण्यासाठी, घरातील tiles, car polish, window glass, gas stove, kitchen ओटा आणि वॉलचे कॉर्नर आणि लास्ट म्हणजे बेसिन. तर आहे की नाही एकदम मस्त. आणि अजून ब-, बरेच काही आपण क्लीन करू शकतो. तुम्हाला पण हे घ्यायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
घर शिफ्टिंग मधलं आम्ही ना लग्नानंतर किती सात आठ वेळा घर शिफ्ट केलेलं का ग?
हो,
नऊ वेळा, नऊ. आणि तेव्हा फायनली आम्ही आमच्या घरात गेलो आणि पुन्हा आता दोन वर्षानंतर घर शिफ्ट करायला लागलंय.
परत घर शिफ्ट. आमच्या नशिबात घर शिफ्ट करणार वाटतं.
नोकरी म्हटलं का असंच राहतं का बाई? Change is the only constant, माहिती आहे का म्हणजे काय?
Change only constant.
Change is the only constant. येडे म्हणजे बदल हाच या जगात कॉन्स्टंट आहे फक्त. हे बघा, आता मस्त पाणी ओढून घेतलं बाईने. मग काय होतं आणि आता काय दिसतंय, आहे का नाही एफर्टलेस?
हे बघा प्रीतम भांडे लावतायत. सध्या पुरते तसेच भांडे ठेवतोय प्रीतू.
दहा घाण करायची साफ
नाही, ट्रॉली काढून खालून पुसून घेऊ ना अगोदर.
आता नंतर काढू ना प्रिया.
ठीक आहे, तोपर्यंत काय करा भांडे ठेवा, मग मी घासून व्यवस्थित सगळं पुसून वगैरे ठेवते ते तिथे.
कुकर कुठे ठेवू? आता दहा वाजता मला ड्युटीला जायचंय, आठ वाजताच या बाईने दिलंय मला कामाला. म्हणते मला वागता येणार नाही आणि नाहीच वागता येत तिला ऍक्च्युली, उगाच दुखायला वगैरे नको, त्याच्यामुळे म्हटलं मी देतो लावून पटापट आणि मग जातो. तर आवरूनच बसलं ती मला म्हणते चेंज करून घ्या, पण म्हटलं थांब मी करून देतो पटापट. हे कुठे ठेवू ग्लास? इथे ठेवू?
हा ठेवा. हा वरचं वरचं मला द्या करायला, फक्त खाली जे ठेवायचं ना.
ट्रॉली छान आहे ना?
छान आहे ट्रॉली, मस्त. नवीनच फ्लॅट आहे, कोणी राहिलं पण नाही, काही नाही. पूजा झाली आहे.
आम्ही खूप मोजकेच भांडे घेऊन आलोय, जास्त काही घेतलं नाहीये.
म्हणजे बघा चार ग्लास, चार तांबे, चार ताट, बाकीचे झाकणी आणले पाय
पाहुणे आले ना पाहुणे आले ना तर आपण त्या कडकवाल्या प्लेट आणू सध्या तरी, आणि मग रेडीमेड म्हणजे मग ते कसं ते जास्त त्रास पण नाही धुवायचा वगैरे.
रेडीमेड, यूज अँड थ्रो. थांबा
ठीक आहे
एक एक हे हे सगळं घासून पुसावं लागणार आहे सगळं हे.
आता. अरे हा, त्याच्यात घाण आहे बरं का.
हा मग थांबा मी कपडा घेऊन पुसते.
मग आता आता ट्रॉलीतून परत चमचे काढले प्रियाने.
नाही पुसूनच ठेवूया प्रीतू, आणि भांडे मी ना घासून ठेवते मग यूज करताना आपल्याला जरा इच्छा झाली पाहिजे ना.
हम्म बरोबर. ते मी हे ड्रॉवर नव्हते बघितलं तर मग खालचं पण आपल्याला क्लीन करून घ्यावं लागणार आहे एकदा.
खालच्या हा सगळे क्लीन करा
हम्म हे बघा पूर्ण मस्त एकदम व्यवस्थित पिऊनी पुसून टाकले आता. तर यामध्ये चमचे ठेवायचे, मस्त कंपार्टमेंट दिलं आहे.
छान आहे ना
हम्म
सगळं सामान आमचं बसून गेलं याच्यात. एवढेच भांडे, काहीच नाही जास्त.
जास्ती काही संसार नाही आणलाय आम्ही, एकदम छोटासा संसार आणलाय.
<laughs>
हे कुठे ठेवू ग?
ठेवा तिथे टेम्पर ते. हे बघा याचे डबे पण बसून गेले. इथे एवढेच प्लेट आणल्या, वाट्या पण तेवढेच आणल्यात.
यामध्ये नाश्त्याचं सगळे आहे ना, ओट्स वगैरे आहे.
कोकम येते.
बाई खजूर खाल्ले, बदाम खाल्ले, काजू खाल्ले, नाही अक्रोड कोण मा बाप खाणार आहे का?
मी खात नाही ते, मला उलटी येते त्याने.
का?
नाही, मला नाही आवडत. तुम्ही खात जा, तुमच्यासाठी आणले ते.
ए मला दिमाग आहे आधीपासून, तू घे, तुला दिमागाची कमी आहे धर. <laughs>
जा, बोल नका माझ्या.
अय्या, हे बघ, अक्रोड अक्रोड आहे बघा कसं आहे, ब्रेन सारखं दिसतं का नाही? हे ब्रेन साठीच असतं. ही बाई खाताय ना.
मला त्याने उलटी येते प्रीतू, शपथ.
अगं तुझे गुडघे मजबूत होतील त्यांनी.
मारेला नाटक करू नका जास्त.
<laughs> मस्त ना?
छान.
गॅसची टाकी नाही आहे.
त्याच्यामुळे आम्ही बाहेरच होतो सध्या खातोय. दुपारून येईल बोललेत, बघू भेटली पाहिजे.
हो ना, आवडते ना तुला?
काय बघ किती गरम गरम एकदम फ्रेश आहे सगळं, गरम गरम त्यांनी बनवून दिलं.
एकदम मस्त.
घरगुती आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे आलो, कारण मला बाहेरच्या खाण्याने खूप त्रास होतोय सध्या.
हम्म, आता टेस्ट आवडेल तुला,
टेस्ट करते, छान दिसतंय एकदम टेस्ट.
एकदम मस्त. मी इथे आलेलो ना तेव्हा इथे जेवलेलो, म्हणून मी तुला इथे घेऊन आलो. कसं आहे?
हम्म छान.
मस्त आहे ना?
बघा आम्ही आता हा रूम आवरला व्यवस्थित, सगळं क्लीन केलं, फ्लोअर वगैरे सगळं. आता कपाट आणायचं बाकी, त्याच्यामुळे ही बॅग वगैरे आता थोडासा पसारा आहे, तो डोरच्या मागे गेला. आणि किचनवर थोडा पसारा आहे आता, कारण की आताच क्लिनिंग वगैरे सगळी झाली आमची. आणि प्रीतमने आता आंघोळीला पाणी लावलं त्यांच्यासाठी आणि जॉबला उद्या जाण्याची तयारी.
शूज पॉलिश करून ठेवता ना.
बापरे प्रीतू,
फॅन लाव, फॅन लाव, फॅन लाव.
आता कसं
काय ग
रेडी का मग?
मग हे काय झालं? Instant polish.
बाहेर बाल्कनी इकडनं बसायला. आता अंधार झालाय आणि धूप आपण लावलंय गणपती बाप्पांना, त्याच्यामुळे पूर्ण धूप धूप झालंय घरामध्ये, है ना.
हम्म. जेवण झालं आमचं आणि आता अं, म्हणजे आवरलं, पूर्ण घर आवरलं, थकलो होतो खूप जास्त. जेवण झालं आणि मग प्रिया आज अचानक मला बोलली की प्रीतू आज मसाला पान खाऊया.
पान खाऊया.
मग मी म्हटलं चलो बोलो जुबा केसरी,
बोलो जुबा केसरी.
म्हणजे ते वाला पान नाही, <laughs> मसाला पान खायला चाललोय. पहिल्यांदी प्रिया बोलली असं काहीतरी.
केसरी तारा पान.
मग आम्ही आता इथेच आमच्या घराखालीच एक पानचं दुकान आहे, तर तिथे चाललोय पान खायला. हे बघा, असे डेमो इथं मस्त ठेवलेले.
दोन आहेत ना यामध्ये? जरा चला.
Thank you. घरी जाऊन खाऊ आपण.
हो. बोलण्याच्या नादात आम्ही आहे ना व्हिडिओ काढत होतो, ते पार्सल घेतलं, त्यांना पैसे द्यायलाच विसरलो का ग?
हो ना.
ते म्हणतात झाले का पैसे?
तुमच्या हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स चालली बघा.
नको दाखवत जाऊ का असं बाई, मला कस तरी होता.
<laughs> काय कसं तरी होते तुमचे
प्रायव्हेट आहे, जाऊ दे,
फील्डचे तुम्ही, कसं तरी काय
पण मला नाही ना बघावं वाटत.
तुम्हाला ती सवय नाही राहिली जास्त दिवसांमध्ये टीचिंग आणि सी एच ओ मध्ये वगैरे.
हम्म. त्याच्यामुळेच.
पप्पू पप्पीला दाखव. एवढं बसणार आहे तोंडात.
हम्म पूर्ण खायचं आहे का? हम्म
पूर्ण कसं बसून तोंडात?
पूर्ण खायचं राहतं ते.
पूर्ण नाही जात प्रीतू, पाणीपुरी नाही खाल्ल्या जात पूर्ण.
हम्म खाय खाय. हम्म.